MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी रिद्धी म्हात्रे आणि आपल्यासोबत कॅमेरावर आहेत सूरज बांगल. वीज बिलाच्या बाबतीत सामान्य जनतेला मुख्यमंत्र्यांनी फसवून दाखवले असं म्हणण्याची वेळ आता सामान्य माणसावर आली आहे आणि याच संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. lockdown च्या काळात वर्क फ्रॉम होम सुरू झालं, सामान्य जनतेला घरी बसून काम करावं लागलं, कार्यालयीन कामंही घरूनच व्हायला लागली. पण त्या काळात विजेचा वापर वाढलाय आणि म्हणून अव्वाच्या सव्वा रकमेची वीज बिलं ही सामान्य जनतेला आकारण्यात आली. अनेक जणांनी ऑनलाईन पद्धतीने काम करत असल्यामुळे किंवा घरातच असल्यामुळे विजेचं बिल आपल्याला जास्त आलं असेल असा अंदाज लावला होता. पण lockdown च्या काळात वीज बिलं वाढली तशाच अनेकांच्या घराच्या आर्थिक घड्या सुद्धा विस्कटल्या. अनेकांना नोकरी गमवावी लागली आणि त्यामुळं घरची आर्थिक परिस्थिती विस्कटल्यामुळं ही वाढीव वीज बिलं कुठून भरायची हा प्रत्येकाच्या समोर प्रश्न उभा राहिला. सुरुवातीला बऱ्याच जणांना असं वाटलं की कदाचित आपल्याच घरातलं बिल जास्त आलं असेल, त्यामुळे सुरुवातीला कुणी काही वाच्यता कुठे केली नाही. पण हळूहळू लक्षात यायला लागलं की ही परिस्थिती सगळीकडेच सारखी आहे. नेहमीच्या पेक्षा सुद्धा दुप्पट तिप्पट रकमेची वीज बिलं प्रत्येकाला आली, ज्यामध्ये सामान्य जनता आहे, समाजातली अनेक प्रतिष्ठित मंडळी आहेत, अनेक कलाकार आहेत ज्यांनी याविषयीच्या तक्रारी केल्या. मग महावितरणाकडे ह्या सगळ्या तक्रारी जायला लागल्यानंतर अनेक सामाजिक संघटनांनी किंवा विविध राजकीय पक्षांनी सुद्धा ही वाढीव वीज बिलं रद्द करावीत किंवा त्यात सवलत द्यावी या संबंधीची मागणी केली. नितीन राऊत यांनी सुद्धा सांगितलं की कॅबिनेट बैठक आम्ही घेऊ, लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय सुद्धा देऊ, पण सरकारनं या बाबतीत अजूनही कुठलंही ठोस पाऊल उचललेलं नाही. कारण अशी जर सवलत वीज बिलांमध्ये मिळायची असेल तर त्यासाठी राज्य सरकारच्या अनुदानाची गरज असते आणि lockdown च्या काळात राज्य सरकारचं सुद्धा आर्थिक गणित बिघडलंच की. त्यामुळे आता 3 महिने लोटले तरी सुद्धा कॅबिनेट बैठक काही या बाबतीत अजूनही ठोस मुद्द्यावर झालेली नाहीये, त्या प्रस्तावाला अजूनही मंजुरी सुद्धा मिळालेली नाहीये. त्यामुळे वीज बिलाच्या बाबतीत सामान्य जनतेच्या पदरात निराशाच आलेली आहे. lockdown झाल्यानंतर जशा वाढीव वीज बिलाच्या बाबतीत तक्रारी यायला लागल्या तसं महावितरणाकडून प्रत्येक वीज ग्राहकाला त्याच्या मोबाईलवर एक टेक्स्ट मेसेज यायला लागला, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की तुमच्या जे मीटरचं रीडिंग आहे त्याचा फोटो काढून तुम्ही आम्हाला पाठवा, त्यानुसार बिल तुम्हाला पाठवण्यात येईल. आत्ता जेव्हा आम्ही ह्या बाबतीत त्या कर्मचाऱ्यांकडे, MSEBच्या कर्मचाऱ्यांकडे ह्या बाबतीत विचारणा केली तेव्हा त्यांच्याकडून असं उत्तर आलं की आम्ही आता रीडिंग घ्यायला जातो, आमची माणसं ठिकठिकाणी जाऊन हे रीडिंग घेतात आणि त्यानुसारच वीज बिल आम्ही लोकांना देतोय. पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती वेगळी आहे. अजूनही सामान्य जनतेला तुमच्या मीटर रीडिंगचे फोटो आम्हाला पाठवा असे टेक्स्ट मेसेजेस जात आहेत, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे.
जर एखाद्या माणसाचं मासिक उत्पन्नच 2-2.5 हजाराच्या घरात असेल आणि त्याला येणारं वीज बिल अचानक 6,000, 6,500, 8,000वर जाणार असेल तर मग अशा वेळी त्या माणसाने काय करायचं? मग सामान्य जनतेला निवडणुकीच्या आधी असतील किंवा निवडणुकीच्या नंतर असतील, मुळात जी काही आश्वासनं दिली गेली आणि खास करून ह्या वाढीव वीज बिलाच्या बाबतीत जी काही आश्वासनं दिली गेली ती खरंच पूर्ण झालेली अजूनही दिसलेली नाहीयेत. मग सरकारने खऱ्या अर्थाने जनतेला फसवून दाखवलं की काय असा प्रश्न विचारण्याची वेळ आता सामान्य जनता. या बाबतीत नक्की येत्या काळात काय निर्णय होणार, हा निर्णय होणार की नाही इथूनच मुळात सुरुवात असेल आणि त्यामुळे खरोखरच मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सामान्य जनतेला या वीज बिलांच्या बाबतीत, वाढीव वीज बिलाच्या बाबतीत फसवून दाखवलंय की काय असाच प्रश्न विचारण्याची वेळ आता सगळ्यांवर आली. अन्य घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं फेसबुक पेज लाईक करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सगळ्या वीज बिल ग्राहकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वाढीव वीज बिलाच्या बाबतीतले तुमचे अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.